औरंगाबाद रे आहेत ज्यानुसार औरंगाबाद जिल्हा परामध्ये आमच्या संस्थेचं घोडा पहिले लागू झालेला आहे त्याची स्ट्रीट आमंत्रण आम्ही काम पासून सुरू केली आहे औरंगाबाद जिल्ह्यामध्ये दोन लोकसभा मतदार संघ समाविष्ट आहे एक जालना त्याच्यामध्ये तीन असेंब्ली सेगमेंट आहेत आणि औरंगाबाद मध्ये सहा असेंब्ली सेगमेंट आहे यामध्ये दोन्ही मतदारसंघामध्ये जवळजवळ तीन हजार पंच्याऐंशी मतदान केंद्र असणार आहे तीस लाखापेक्षा जास्त मतदार या दोन्ही लोकसभा मतदारसंघाचे करणार आहेत यासाठी जवळजवळ वीस हजार कर्मचाऱ्यांची नियुक्ती आम्ही ऑलरेडी केलेली आहे त्यांचं प्रशिक्षण सुरू आहे लागणारे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन आपल्याकडे पुरेशा उपलब्ध आहेत कर्मचाऱ्यांचं संख्याबळ पुरेसं उपलब्ध आहे आदर्श आचारसंहिता पालन करण्यासाठी ज्या टीम गठीत करायला पाहिजे होत्या त्या सर्व टीम गठीत झालेल्या आहेत त्यांचं दोन वेळेस प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे भारत निवडणूक आयोगाने जे आय टी म्हणजे संगणकीय प्रणाली ज्या काही तयार केलेल्या आहेत त्या जवळजवळ पंधरा एक ॲप पोर्टल्स ह्या सर्वांचं प्रशिक्षण नागरिकांना मतदारांना आणि अधिकारी कर्मचाऱ्यांना आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे प्रत्येक ईआरओ आर ओ पातळीवर असेंब्ली सेगमेंट विधानसभा मतदारसंघाच्या पातळीवर जे ईआरओ आहेत त्यांच्या ठिकाणी सुद्धा संपूर्ण यंत्रणा आम्ही सज्ज केलेली आहे जवळजवळ चारशेच्या आसपास आम्ही सेक्टर ऑफिसर झोनल ऑफिसर नियुक्त केलेले आहे जिल्हा स्तरावर सोळा विषयासाठी सोळा नोडल अधिकारी तयार केलेले आहेत त्यांचं प्रशिक्षण घेतलेलं आहे तेच सोळा अधिकारी तालुका स्तरावर सुद्धा ईआरओ आर ओ स्तरावर सुद्धा आम्ही गैठित केलेलं आहे त्यांचं सुद्धा प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे संपूर्ण इलेक्शन मशिनरी ही आता निवडणूक घेण्यासाठी पूर्णपणे सज्ज आहे आचार आचारसंहिता अंमलबजावणीसाठी एस पी सर असतील एस सी पी सर असतील एस पी साहेब असतील ओ साहेब असतील महापालिका आयुक्त असतील सर्व जिल्ह्याचे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्यासोबत आमच्या दररोज दैनंदिन बैठका होत आहेत अतिशय प्रबळ असं समन्वय सर्व विभागामध्ये आम्ही ठेवलेला आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा इतर माध्यमातून कोणी अफवा पसरत असतील कोणी कायदा चोयला बाधा येणारे वक्तव्य करत असतील किंवा अशा पद्धतीचं काही कृत्य जर कोणी करत असतील तर त्यांच्यावर अतिशय कडक कारवाई करण्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे आमची गोपनीय टीम ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही गोपनीय टीम तयार केलेली आहेत आणि ते गल्ली मोल्ला गावामध्ये फटका मारत आहेत सोशल मीडियावर आमचं बारकाईनं लक्ष असणार आहे जे आम्ही सोशल मीडियाच्या अनुषंगाने जे आमचं मीडिया कक्ष असणार आहे त्याच्यामध्ये टीम जे कायदेशीर तज्ज्ञ असणार आहे आणि टेक्निकल तज्ज्ञ असणार आहे अशा व्यक्तीची आम्ही त्या ठिकाणी नियुक्ती करतोय त्यामुळे सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा जातीय किंवा धार्मिक ते निर्माण होणारं वक्तव्य किंवा पोस्ट पुढे मी टाकू नये निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये कुठलीही बाधा होईल अशा पद्धतीचं कुठलंही प्रचार प्रसार किंवा वक्तव्य पोस्ट कुठल्याही नागरिकांनी कुठल्याही व्यक्तीने कुठल्याही संस्थेने करू नये याची खबरदारी आपण सर्वांनी घ्यावी सर्वच लोकांनी जे सोशल मीडिया हँडल करणारे व्यक्ती ते डोळ्यात तेल घालून त्यांच्या सोशल काय ठेवावे विशेषतः जे ग्रुप ॲडमिन आहेत त्यांच्यासाठी आम्ही सक्त वारणे इश्यू केलेली आहे की त्यांच्या ग्रुपवर अशा पद्धतीचं कुठेही वक्तव्य किंवा पोस्ट आली तर आम्ही अतिशय कडक पावलं त्या दृष्टिकोनातून आणि फक्त आय टी सेक्शन नाही आहे त्याच्यामध्ये आय पी सी सी आर पी सी महाराष्ट्र पोलीस आहे जेवढे काही कलम त्यांना लावता येतील ते कलम आम्ही त्यांच्यावर लावणार आहोत आणि भविष्यात त्यांनी असा करायचा विचार सुद्धा करणार नाही अशा पद्धतीचं कडक कारवाईचं धोरण आम्ही स्वीकारलेलं आहे आपल्या माध्यमातून या सर्व लोकांना आपण सजग करावं त्याचबरोबर मतदानाची टक्केवारी मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये फक्त त्रेसष्ट टक्के होती यावर्षी जास्तीत जास्त मतदानाचा टक्का वाढावा यासाठी औरंगाबाद जिल्ह्यातील दोन्ही लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक मतदारांनी महिला मतदार बघिनी मोठ्या प्रमाणामध्ये मतदान करावं असं विनम्र आवाहन आम्ही आमच्या माध्यमातून करतो